2 दिवसापासून उदगीरमध्ये अचानकपणे कावळे दगावल्याच्या घटना घडलेल्या आहेत. यामध्ये आणि 5 कावळे मृतावस्थेत बुधवारी आढळून आलेले आहेत. त्यांची तातडीने दखल घेत मृत कावळ्यांचे वैद्यकीय नमुने औंध येथील राज्यस्तरीय पशुरोग निदान प्रयोगशाळेकडे पाठवण्यात आलेले आहेत. प्रयोगशाळेकडून जो अहवाल येईल त्यानंतर पुढील कार्यवाही केली जाणार आहे. या दरम्यान उपाययोजनांसाठी जिल्हास्तरावर शीघ्र कृती दल स्थापन करण्यात आलेले आहे. उदगीरमधील महात्मा गांधी उद्यान व हुतात्मा स्मारक नगर परिषद वाचनालय या परिसरामध्ये 13 जानेवारी रोजी 28 कावळे मृतावस्थेत आढळले. सहाय्यक पशुसंवर्धक आयुक्त डॉक्टर पांडे यांनी तत्काळ मृत कावळ्यांचे वैद्यकीय नमुने राज्यस्तरीय पशुरोग निदान प्रयोगशाळेकडे तपासणीसाठी पाठवले. दरम्यान 14 जुलै रोजी 8 तर बुधवारी आणखीन 5 कावळे मृतावस्थेत आढळून आलेले आहेत. त्यामुळे एकूण मृत कावळ्यांची संख्या 41 वर पोहोचलेली आहे.